धावडीतील तळ्यात तरुणाचा मृत्यू, तीन दिवस उलटले तरीही मृतदेह मिळालेला नाही. धावडी गावाजवळील तळ्यात शनिवारी सकाळी एक दुर्दैवी घटना घडली. पोहण्यासाठी तळ्याकाठी गेलेला गावातील एक तरुण या तळ्यात बुडाल्याची माहिती सकाळी साडेनऊच्या सुमारास गावकऱ्यांना मिळाली. गावकऱ्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती दिली. पोलिसांनी रेस्क्यू टीमला बोलावले, पण शनिवारी आणि रविवारी केलेले प्रयत्न फेल ठरले आहेत. याच तळ्यामध्ये रेस्क्यू टीमच्या सहाय्याने मुलाला हुडकण्याचा प्रयत्न गे शनिवारपासून चालू आहे, परंतु या रेस्क्यू टीमच्या हाताला मात्र यश आलेले नाही. आज सोमवार तिसरा दिवस उगवला आहे, तरीही या रेस्क्यू टीमला हे यश मुलाला हुडकण्यासाठी मिळत नसल्याने नागरिक या रेस्क्यू टीमवर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत. हे नेमके रेस्क्यू टीमचेच कर्मचारी आहेत का तळ्यातील मासे पकडणारे नागरिक आहेत, हेच गावकऱ्यांना कळत नाही. गेल्या तीन दिवसापासून रेस्क्यू टीम म्हणून यांना या ठिकाणी बोलवलं जातंय, मात्र हे फक्त पाण्यावर बोट तरंगवतानाच दिसत आहेत. यामुळे या रेस्क्यू टीमवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. धावडी गावातील ही घटना घडलेली आहे.